AWAZ कसमादेचा.
पदाधिकारी चेतन वणी हे देखील उपस्थित झाले.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयोजित शेतकरी हक्क यात्रा शनिवारी रोजी बागलाण तालुक्यातील किकवारी खुर्द येथे दाखल झाली. गावात आगमन होताच जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी, बैलगाडीतून मिरवणूक तसेच घोंगडी, फेटा, काठी टोपी घालून सत्कार अशा पारंपरिक उत्साहात बच्चू कडूंचे जोरदार स्वागत करण्यात आले. प्रहार जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, तालुकाध्यक्ष गणेश काकुळते, दीपक काकुळते, माजी सभापती संजय सोनवणे, राज्य कांदा उत्पादक संघटनेचे सुभाष शिंदे, दीपक पगार, पंकज ठाकरे, अनिल पाटील, डॉक्टर राहुल सोनवणे, व्यंगचित्रकार किरण मोरे, देविदास अहिरे, केदा भामरे, रोहिदास भामरे, केशव मांडवडे आदींसह परिसरातील हजारो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून हल्लाबोल केला. ते म्हणाले, तुमच्या जिल्ह्यात कांदा मोठ्या प्रमाणात पिकतो, पण सरकार शेतकऱ्याला जगू देण्यासाठी तयार नाही. नाफेड ही संस्था शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नाही, तर त्यांच्या मरणासाठी उतरली आहे. कांदा उत्पादक शेतकरी मरत आहेत, तरीही कॅबिनेटने आजवर एकही बैठक घेतली नाही, असा घणाघात त्यांनी केला. जोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी एकत्र येत नाही आणि मुंबई दिल्लीवाल्यांना घडा शिकवत नाही, तोपर्यंत परिस्थिती सुधारणार नाही, असा इशाराही बच्चू कडू यांनी दिला. शेतकऱ्यांच्या जीवावर आपली राजकीय पोळी भाजणारे आमदार खासदार आज पगारवाढीचा लाभ घेत आहेत. आमदारांचे मानधन तीन लाख पन्नास हजार रुपये झाले, खासदारांचाही पगार वाढला, पण शेतकऱ्याला हमीभाव मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांपेक्षा गरीब आमदार खासदार आहेत. शेतकरी कर्जमाफी, पिकांची नुकसान भरपाई आणि हमीभावाच्या मागण्यांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरला मोर्चा निघणार आहे. त्यावेळी सगळ्यांनी ट्रॅक्टरसह नागपूर गाठा. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर देवेंद्र फडणवीस यांनाच त्यांच्या नागपुरातून बाहेर पडू देणार नाही, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला.
का गावागावातल्या जाती पाती धर्माचे भांडणं तुमच्या डोक्यात एवढे आणून टाकले का तुम्ही जातीच्या बाहेर निघाले तयार नाही आहे? तुम्हाला या शेतीच्या प्रश्नापेक्षा जातीचे प्रश्न जास्त महत्वाचे वाटतात. कधी आदिवासी म्हणून समोर येणार, कधी धनगर म्हणून, कधी मराठा म्हणून, कधी ओबीसी म्हणून, शेतकरी म्हणून कधी रस्त्यावर येणार आहे? ज्या काळ्या मातीवर उभा राहिला ना तो कोणत्या जातीचा असू दे, कोणत्या धर्माचा असू दे, ते कधी काळी माय आमची बेमान झाली नाही. बेमान झालं असेल तर हे सरकार बेमान झालं. गेलो एका शेतकऱ्यानं फार चांगलं लिहिलं आहे तिथे, होय मी शेतकरी आहे. सलाम केला त्याला, मानाचा मुजरा केला. कुठल्याही जाती कुठल्याही गावचा राहा, एवढं म्हणा होय मी शेतकरी आहे. एवढं जरी म्हटलं तर जिंकलो रे आपण, एवढं म्हटलं तरी जिंकलो. पण ते ते तुम्हाला जमत नाही, कारण पार्टी आडवी आहे. हे जे पार्टीचे निष्ठावान आहे ना, पहिले येले बदलावं लागन गावागावात, यांच्यावर सुरू करावं लागन वार.
चालत तुमची पार्टी आहे, तू आमचं न गाता तू त्याचं गातय. मरतय माझा बाप आणि गाणं त्याचं वाजवायचं. कोण सांगितलं हा उलटा धंदा? अरे ते तुम्हाला गेले दिल्लीत तर चार घंटे उभे करताय आणि त्याच्यासाठी इकडे बदमाशी करताय, माझ्या शेतकऱ्याला मारताय तुम्ही. हे असे निष्ठावान असेल तर मला सांगा. आणि एखादा मेलं तर त्याच्या ढुंगणाला तोचा पार्टीचा झेंडा लावून मारबत काढा चालायला. ही ही निष्ठा कमी करा नेत्यावरची. मी तर म्हणतो बच्चू कडूवर निष्ठा ठेवू नका, कुठल्याही पक्षावर निष्ठा ठेवू नका, नेत्यावर निष्ठा ठेवू नका. निष्ठा ठेवायची असेल तर माझ्या मायबाप शेतकऱ्यावर ठेवा, दुसऱ्यावर काही निष्ठा ठेवायची गरज नाही. माझा शेतकरी एवढा आहे तर एका कवीनं म्हटलंय का किसान इस धरती की धरती का भगवान आहे. या धर्तीवरचा कोणी देव असेल ना भाऊ, तो शेतकरी आहे. चारही तरफ दिसते तो चौपैलू, तो के उद्योगपत्याच्या पोटात दिसतं, त्याच्या रक्त आहे ना ते माझ्या शेतकऱ्याच्या मेहनतीतून आलेलं आहे. चारो तरफ दिखता है. जैसा भगवान देव चारही इकडे असतं ना, तसा माझा शेतकरी तुम्ही फिरा चारही तरफ भेटते. तुमच्या अंगातले कपडे शेतकऱ्याचे, तुमच्या अंगातलं रक्त शेतकऱ्याचं, प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याच्या जमिनीतून येतं तेव्हा तो जिवंत राहू शकतो. एवढी ताकद त्या शेतकऱ्यामध्ये आहे. एवढी एवढा आम्ही पाहतो, एवढी प्रचंड ताकद असताना सुद्धा तोच शेतकरी मरत असेल तर मित्र आपल्याला आग लावा लागेल, पुन्हा मशाली पेटवा लागेल, आता एकत्र व्हावं लागेल. पुढची पिढी बर्बाद नाही झाली पाहिजे म्हणून आम्हाला लढावं लागणार आहे. मग ते गुन्हा दाखल होऊ दे का काय होऊ दे, वो उनका काम करेंगे और हम हमारा काम करेंगे. आई भवानीच्या शक्तीनं आम्हाला आता ह्या लढा अतिशय प्रामाणिकपणे मोठा समोर न्यायचा आहे. अठ्ठावीस तारखेला नागपूरला यायचं आहे. गणेश निंबाळकरनं ज्या पद्धतीनं सांगितलं तो अतिशय चांगल्या प्रामाणिकपणे काम या भागात करतोय. प्रचंड अभ्यास गणेश निंबाळकरचा या बाबतीत आहे. एक कांदा उत्पादक शेतकरी आणि त्याचं नेतृत्व म्हणजे प्रचंड नॉलेजनं प्रत्येक प्रत्येक गोष्ट बारकाईनं तो मांडत असतो. आणि म्हणून आम्ही पाहतोय का ज्याच्याजवळ काहीच अक्कल नसतं त्याला मताची आम्ही पाहतोय गुन्हाकार होतोय, आणि जो सगळा तुमच्यासाठी झटतोय त्याला मात्र पळावं लागतंय. एवढं दुर्दैव या देशामध्ये. बाबासाहेब आंबेडकरले पाळलं शेतकऱ्यानं आणि शरद जोशीले पाळलं शेतकऱ्यानं, कारण तो तुमच्या जातीचा नव्हता. तुमच्या भागात तर खाली आणि वरते हा नवीनच भाग पाहिला. काय म्हणते माहित नाही, काय घाटावरचे आणि घाटाच्या खालचे, हा बारीवर आणि बारी खाली, केवढी कम बुद्धी आहे, एवढी लहान बुद्धी कोणाची असतं का रे?
अरे तुम्ही सांगा, पाखरं मिसळून जाते रे, हवा मिसळतं, पाखरं मिसळतंय, जनावर मिसळतं, आणि तुम्ही अजूनही बारीतच अटकले आहे. कसं होणार आहे तुमचं? आणि बारी खालचा निवडून आला पाहिजे, नाही तर बारी खालवरचा निवडून आला पाहिजे. अरे कुठलाही निवडून आण, पण तो शेतकऱ्याचा मायकेल लाल निवडून आण, शेतकऱ्यासाठी लढणारा निवडून आण. आम्ही सभागृहात होतोय तर आर पार करायचं आम्ही. इज्जत इज्जत हरामी गिरामी सगळी काढून टाकायची. आमच्या सीएमला सुद्धा घाम फोडण्याची ताकद ठेवायची. हम अकेले थे, लेकिन दो बार सभागृह बंद किया बच्चू कडू. एकटा माणूस पुढे त्या विधानसभेमध्ये दोनदा सभागृह बंद करायला लावलंय. तुम्ही देता आंडू पांडू निवडून, माझं तूही बोलून घे. हे असं जर आम्हीच करत असेल तर मग राय काय आमच्या हाती भेटणार तरी काय? पण अठ्ठावीसची लढाई मोठी करायची आहे भाऊ. आमंत्रण द्यायला तुम्हाला आलो आहे मी. तिथून सातशे किलोमीटर अंतर गाठून तुमच्या सकाळपासून सभा करतोय. सात दिवस उपोषण झालं, आठ दिवस पैदल चाललो दोनशे किलोमीटर, आणि तेव्हापासून सातत्यानं हा महाराष्ट्र पायाखाली घालतोय. सकाळी सहा वाजता उठायचं, रात्री दोन वाजता झोपतोय. सारखं प्रचार करतोय. कुठली पर्वा नाही, काय होऊन कसं नाही, लोक ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून रोज मुख्यमंत्री माझ्या मतदारसंघात काही ना काही माझ्या विरोधात कारनामे करत असतात. हा अंदर कसा जाईल, हा थांबन कसा, आपल्यावर ईडी लागू शकत नाही, एवढी आपली संपत्ती नाही. हम फकीरचंद है, उठाना पड़ेगा तो बच्चू कडू न उठाना पड़ेगा. तुमचे आमच्या संपत्तीवर तुम्ही बोट ठेवील एवढी मोठी संपत्ती बच्चू कडूची नाही आहे. आणि म्हणून ही लढाईमध्ये इमानदारीनं सांगतोय, छत्रपती शिवरायाच्या शक्तीनं सांगतोय का लढाई जिंकल्याशिवाय वापस नाही, ताकदीनं लढू आम्ही. आणि म्हणून आपल्या.